नुकतीच न्यूयॉर्क शहराच्या महापौरपदी जोहरान ममदानी यांची निवड झाली. ममदानी यांनी या निवडणुकीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या पक्षाला आव्हान दिलं आणि ते निवडून सुद्धा आले. अर्थात न्यूयॉर्कमधील या निवडणुकीनंतर चर्चा सुरू झाली आहे ती मुंबई महानगरपालिकेच्या महापौरांची. या चर्चेतून एका तरुण नेत्याचं नाव समोर येत आहे. कदाचित हे नाव धक्कादायक वाटेल, पण सध्या ज्याची शक्यता निर्माण झाली आहे ते नाव म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे युवराज, माजी मंत्री, युवा सेना प्रमुख, शिवसेना नेते आणि आमदार आदित्य उद्धव ठाकरे. ज्याप्रमाणे ममदानी यांनी अमेरिकेमध्ये प्रस्थापितांच्या विरुद्ध उभा राहून सत्तेची लढाई जिंकली, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये आदित्य ठाकरे यांना निवडणुकीमध्ये उतरवून महापौर पदाचे उमेदवार बनवलं जाईल का, अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. आणि तसं झालं तर मुंबईची निवडणूक रंगतदार तर ठरेलच, पण ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर होणारी ही निवडणूक ठाकरे ब्रँडवरच लढवली जाईल.